श्रोते हो नमस्कार. मी चंद्रकांत पागे, मिशन ऑनलाईन काउन्सिलिंगचा चीफ काउन्सिलर. स्वगत या माझ्या विचारमंथनामध्ये आपलं सहर्ष स्वागत. आजचा विषय आहे गुरु. गुरु म्हणजे कोणी व्यक्ती नसून गुरु हे तत्व आहे असं आपलं अध्यात्म सांगतं, पोथ्या पुराणं सांगतात. इतकंच काय, प्रत्यक्ष गुरुचरित्रातही गुरुमुखातून हे सांगितलं गेलंय. तरीही आजकाल गुरुपूजन म्हणजे केवळ व्यक्तिपूजनच होतंय. खरं तर अशा व्यक्तिपूजनाला कसलीही आध्यात्मिक पार्श्वभूमी नाही आहे. गुरु म्हणवणारे आपल्या शिष्यांकडून स्वतःची पूजा करून घेतात ही गोष्ट मला खूप खटकते. गुरुमंडळींना एखादा विशिष्ट संप्रदाय निर्माण करण्याची गरज का भासते? गुरूंची शिकवण पुढे शिष्यांकडून कार्यान्वित राहते का, की विशिष्ट सोपस्कार करून अनुग्रह देणारे एक केंद्र एवढंच त्याचं स्वरूप राहतं? बरं, अनुग्रह घेतल्यानंतर त्या तत्वप्रणालीचं पालन खरोखर किती जण करतात? खूपदा मी अमुक गुरूंचा अनुग्रह घेतला याचा टेंभा मिरवणारे बरेच असतात. सत्संग हा खरोखर सत्संग असतो का, की आणखी कसला संघ असतो? हे प्रश्न खरोखर विचारात घेण्यासारखे आहेत. परमेश्वराची अनुभूती किंवा साक्षात्कार ज्याच्याकडून मिळतो तो गुरु. परमेश्वराची अनुभूती म्हणजे आपल्यामधल्याच चांगल्या गुणांचं दर्शन असं मला वाटतं. आपल्यामधील क्षमतांच्या भांडाराची आपल्याला जाणीव जो करून देतो तो गुरु. मग अशी जाणीव एखाद्या विपरीत प्रसंगातूनही होते. अशा वेळी तो विपरीत प्रसंगच गुरु असतो. म्हणून गुरु ही व्यक्ती नसून तत्व आहे हे लक्षात घेणं गरजेचं आहे. हे तत्व प्रत्येक व्यक्तीमध्येच नव्हे तर आजूबाजूच्या सर्वच गोष्टीत चराचरात असतं. आपली नजर तयार झाली पाहिजे ते पाहायला, आपलं हृदय तयार झालं पाहिजे ते स्वीकारायला.